आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मुंबईला जाण्यासाठी व मुंबईहून नाशिकला येण्यासाठी तीन तासाऐवजी आठ ते दहा तास लागत असल्यामुळे उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, माजी आमदार निर्मला गावित, वसंत गीते, योगेश घोलप, लोकसभेचे जिल्हा समन्वयक निवृत्ती जाधव, नगरसेवक विशाल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घोटी टोल नाका परिसरात उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी घोटी टोल नाका सुमारे दोन तास बंद केल्याने दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत विना टोल गाड्या सोडण्यासाठी आंदोलन करण्यात आले. मुंबई नाशिक महामार्गावरील घोटी तसेच इगतपुरी परिसरामध्ये अनेक वर्षांपासून उड्डाणपुलाचे काम संथ गतीने सुरू असून दोन्ही बाजूंचा सर्व्हिस रोडवर एक ते दीड फुटाचे खड्डे पडले असून त्यामुळे परिणामी या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असल्यामुळे मुंबईला जाण्यासाठी आठ ते दहा तास लागतात. तसेच या खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे होणाऱ्या अपघातात थांबावेत व तातडीने महामार्ग दुरुस्त करण्यात यावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान आंदोलनकराचे वाहनधारक व प्रवासी यांच्यात वाद देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत मिळाला. घोट घोटी टोल नाक्यावर झालेल्या आंदोलनात माजी आमदार निर्मला गावित, वसंत गीते यांच्यासह तालुका प्रमुख राजाभाऊ साठे, रमेश गावित, भगवान ओहोळे, कुलदीप चौधरी, राजू पंचारिया, विठ्ठल लगडे, सोमनाथ जोशी, राजेंद्र जाधव, अंबादास धोंगडे, नंदलाल बागडे, देवराम म्हसने, संपत वाजे, भरत आरोट यांच्यासह महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनादरम्यान पोलीस निरीक्षक राहुल तसरे व विनोद पाटील व पोलीस पथकासह चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. दोन तास टोल नाका बंद केल्याने वाहनधारकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला.
आज घोटी या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी जन आंदोलन आम्ही करत आहोत.
आपण जर बघितलं तर पूर्ण नुसतं घोटी किंवा नाशिक पुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यांची चाळण झालेली आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात. अँब्युलन्सला सुद्धा सहा सहा सात सात घंटे या ठिकाणी मुंबईला पोहोचायला लागतात. पेशंट जर सिरियस असला तर मात्र कसरत करत या ठिकाणी गाडी न्यावी लागते. असे हे रस्त्यांची चाळण झालेली आहे. गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. टोल नाक्यांचं कुठलंही सहकार्य या ठिकाणी मिळत नाही. टोल नाक्यावर कुठले हेल्पलाईनचा नंबर नसतात. टोल एक कुठली तरी लाईन चालू असते, कुठली तरी लाईन बंद असते. हा मनमानी कारभार या ठिकाणी पूर्ण आपण नाशिक ते मुंबईपर्यंत बघितलं तर टोल नाकेवाल्यांची मनमानी कारभार चालू आहे. या ठिकाणी कुठलंही असं की अँब्युलन्स आली आणि तिला लगेच जागा मिळाली असं होत नाही. खरं तर या ठिकाणी टोल नाक्याच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर असं लाईन सेपरेट पाहिजे की ज्या ठिकाणी अँब्युलन्स जाऊ शकेल आणि कुठलाही विना अडथळा पेशंटला ते सुखरूपपणे नेऊ शकतील. रस्त्याची चाळण झालं, रस्त्यामध्ये जर आपण बघतो खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती झाली आहे. शासन हे पूर्ण अपयशी ठरलं आहे. मोठमोठ्या निव्वळ घोषणा शासनाने केलेल्या आहेत. एवढ्याचे रस्ते केले, तेवढ्याचे रस्ते केले. आमच्या इथून समृद्धी महामार्ग जातो, समृद्धी महामार्गावर सुद्धा खड्डे पडलेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत आहे. म्हणून शासनाची झोप, जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही सर्व सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी सर्व मिळून आम्ही या आज हे आंदोलन या ठिकाणी करतो आहे.
AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.